झालेल्या नांदीची सांगता अहम ब्रह्मास्मीच्या उत्तराने झाली होती, त्याची ही गोष्ट. मधल्या प्रवासात जितकं जुनं उखडून टाकण्याचा प्रयत्न केला तितकंच नवीन निर्माण झालं. एका भ्रमाऐवजी दुसरा भ्रम ज्यांनी येऊ दिला नाही ते संत झाले. पण लोकोद्धार करण्यासाठी मात्र कायम लटिक्याचाच आधार घ्यावा लागला. हेच लटिकं जेव्हा सत्य होऊ पाहतं ना, तेव्हा लटिकाच्या गलबल्यातून सत्य वेगळं काढावं लागतं, बाहेर काढावं लागतं. मुळापर्यंत जाण्याचा हाच उलटा प्रवास करण्यासाठी विषय मांडतोय आध्यात्मिक लोकशाहीचे प्रणेते संत ज्ञानोबाराय ते तुकोबाराय. विषयाचा विचार करताना पहिला प्रश्न पडतो की आध्यात्मिक लोकशाही म्हणजे नक्की काय? आपण लोकशाहीचे सगळे प्रकार ऐकलेले असतात, घटनात्मक, प्रत्यक्ष लोकशाही, अप्रत्यक्ष लोकशाही, प्रातिनिधिक लोकशाही. मला वाटतं अध्यात्म लोकशाहीचा अर्थ फार सुंदर आहे. संतांनी, सर्व संतांनी त्या काळामध्ये तथाकथित धर्ममार्तंडांच्या जोखडातून अध्यात्माला मुक्त केलं होतं. ती आध्यात्मिक लोकशाही मला वाटते. कारण स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि न्याय ही सगळी आत्ताच्या लोकशाहीतल्या तत्वांची सरमिसळ आणि त्याचसोबत ईश्वरासमोर सर्व लेकरं समान आहेत ही अध्यात्माच्या तत्वांची सरमिसळ. याची तुलना जर आपल्याला करता आली ना, तर संत ज्ञानोबाराय, तुकोबाराय आणि इतर सर्व संत हे आध्यात्मिक लोकशाहीचे प्रणेते कसे झाले याचा प्रामाणिकपणे आराखडा मांडता येईल. मला वाटतं या गोष्टीचा विचार करताना विनोबा भावेंना जेव्हा हा प्रश्न विचारला गेला की फक्त ज्ञानोबा आणि तुकाराम या दोनच घोषणा आपण का देतो, म्हणजे घरातल्या आरतीपासून ते पंढरीच्या वारीपर्यंत ज्ञानोबा तुकाराम ही घोषणा आपण सर्वजण देतो, मग ती तशी फक्त याच संतांपुरती मर्यादित का? याच्या प्रश्नाचं उत्तर देताना विनोबा भावे फार सुंदर म्हणतात. ते म्हणतात ज्ञानोबा तुकाराम हा मध्यम पदलोपी समास आहे. या दोन संतांची नावं एकत्र घेतली ना की भारतातल्या सर्व संतांची नावं त्यांच्या कुशीत वसवण्याचा अधिकार या दोन संतांकडे आहे. मला वाटतं ज्ञानोबा आणि तुकाराम म्हणत असताना ही काही सुरुवात आणि शेवट नाही आहे, कारण तुकोबांच्या नंतर राष्ट्रसंत तुकडोजी महाराज झाले, गाडगेबाबा झाले, त्यांनासुद्धा ज्ञानबाचे मेखने कधीतरी भुरळ घातलीच होती की. त्यामुळे या सर्व गोष्टींचा विचार करत असताना संयोजकांनी ज्ञानोबाराय आणि तुकोबाराय याच्यामध्ये दिलेली जी रेष आहे ना, त्याचा अर्थ मला असा घ्यावासा वाटतो की तुकोबांना विद्रोहाच्या भावना जिवंत ठेवण्यासाठी कबीरांच्या साहित्याने मदत केली होती, कबीरांना नवरसांची साहित्य निर्माण करण्यासाठी नामदेवांच्या साहित्याने मदत केली होती. नामदेवांचे गुरु विसोबा खेचर होते आणि विसोबा खेचरांमध्ये अध्यात्माची मूळ भावना जिवंत ठेवण्याचं काम ज्ञानेश्वरांनी कधी काळी केलं होतं. भारतातल्या कुठलाही संतांचा सहसंबंध आपल्याला शेवटी ज्ञानोबा तुकारामांपर्यंत लावता येतो. म्हणून आध्यात्मिक लोकशाहीचे प्रणेते संत ज्ञानोबाराय तुकोबाराय म्हणत असताना संत ज्ञानोबाराय ते तुकोबाराय हाही अर्थ मला घ्यावासा वाटतो. या सगळ्या पसाराचा आधार असणाऱ्या निराधार परब्रह्माची जेव्हा आपण प्राप्ती करण्याचा विचार करतो ना, तेव्हा एक गोष्ट लक्षात येते की प्रत्येकाने स्वतःचे देव वेगवेगळे ठरवलेत आणि प्रत्येकजण स्वतःच्याच देवाला श्रेष्ठ मानतोय. त्या काळात सुद्धा प्रत्येकजण स्वतःचा धर्म, पंथ, संप्रदाय याला सर्वोत्तम मानत होता. यामुळे जी समाजामध्ये तेढ निर्माण झाली होती ना, ती तेढ तोडून काढण्याचं काम जर करायचं असेल तर या सगळ्या प्रतीकांना सामावून घेण्यासाठी एक कुठलं तरी प्रतीक आपल्याला जन्माला घालावं लागेल. हे ज्ञानेश्वरांना त्या काळी कळणं म्हणजे आध्यात्मिक लोकशाहीची सुरुवात आहे असं मला वाटतं. कारण विठ्ठल, राम, कृष्ण, हरी किंवा हर हे सगळ्या गोष्टींचा विचार करत असताना देवादेवांमध्ये भांडणं न लावता, भक्ता भक्तांमध्ये भांडणं न लावता एकाच प्रतीकामध्ये जर सगळं आपल्याला सामावून घेता आलं तर मंदिरं, मस्जिद असू द्या किंवा कुठलाही पंथ, संप्रदाय आणि धर्म असू द्या, यांच्यामधली भांडणं आपल्याला तोडता येतील. हा ज्ञानोबांनी त्या काळी केलेला विचार मला सर्वश्रेष्ठ वाटतो. आणि त्यांच्यानंतर सर्व संत तो विचार पुढे घेऊन गेले, कारण त्या काळामध्ये निर्माण झालेल्या चळवळी आणि आजच्या काळामध्ये निर्माण झालेल्या चळवळी या सगळ्या चळवळींची पाळेमुळं शेवटी ज्ञानोबा तुकारामपर्यंत जाऊनच पोहोचतात. ती कशी हे सांगण्यासाठी मला भाषा, जात, धर्म, पंथ, संप्रदाय आणि तीर्थक्षेत्र यांच्यामधली जी भांडणं आहेत ना, ती या द्वयींनी कशी तोडून टाकली आणि आध्यात्मिक लोकशाही कशी रुजवली हे सांगावं असं वाटतं. भाषेचा विचार करत असताना जर आपण विचार केला तर ज्ञानेश्वरांनी संस्कृत गीतेवर मराठी टीका करणं याला क्रांतीपेक्षा सुंदर शब्द नाही. कारण त्या काळानंतर ज्ञानेश्वरांनी मराठी टीका केल्यानंतर भारतामध्ये ज्या प्रदेशामध्ये जे संत निर्माण झाले ना, त्यांनी त्यांच्या लोकभाषेमध्ये लोकांना समजेल अशा भाषेमध्ये ज्ञान देण्याचं काम केलं. वेद, पुराण, ब्रह्मसूत्र, उपनिषद या प्रस्थानत्रयींच्या प्रामाण्याच्या हुकुमशाहीच्या विरोधात लोकभाषेमधनं ज्ञान देण्याची आध्यात्मिक लोकशाहीची जी रुजवणूक होती ना, मला वाटतं ती हुकुमशाहीच्या विरोधात होती, ती ज्ञान पंडितांच्या हुकुमशाहीच्या विरोधात होती. जर आपण सगळा विचार केला तर आपल्याला हे कळेल, एका प्रतीकाविरुद्ध दुसरं प्रतीक जन्माला घालता येतं, पण त्या प्रतीकांचा संघर्ष सुरू झाला ना तर त्या सगळ्याची परिणती पुन्हा पहिल्या प्रतीकाच्या प्रामाण्यातच होते. हे सर्व संतांना माहिती होतं. त्याच्यामुळे भाषा आणि जातीचा विचार करत असताना खरं तर जात व्यवस्था मोडणं हे फार कठीण काम आहे, कारण प्रत्येकजण त्या काळामध्ये स्वतःच्या कर्माला न्यूनगंड मानत होता. पण तेव्हा तुकोबारायांपासून ते सावता माळींपर्यंत सर्व संतांनी स्वतःच्या कर्मालाच देव माना असा जेव्हा संदेश दिला ना, स्वतःच्या कर्मालाच एकदा देव मानलं ना की श्रेष्ठ कनिष्ठ उच्च नीच असा भेदभावच उरत नाही, मग देव आणि भक्त यामधला फरकही निघून जातो. ही आध्यात्मिक लोकशाही रुजवण्याचं काम त्यावेळेस संतांनी केलं होतं. याचाच पुढे विचार करत असताना मला वाटतं, हिंदू कहे मोही राम प्यारा, तुर्क कहे रहमाना, आपस में दो लडी लडी मुये मरमना को उजाना, असं म्हणत कबीरांनी धर्मामधला सुद्धा द्वेष नाकारण्याचं काम केलं. परकीय आक्रमण त्यांचं फक्त सामाजिक योगदान आहे असंही नाही, आध्यात्मिक लोकशाहीचा जेव्हा विचार करतो तेव्हा आपल्याला हा विचार करायला लागेल, संत ज्या काळात जन्माला आले त्या काळात आपल्याला हे नाकारून चालणार नाही, त्या राजेशाही होती, त्या राजेशाहीच्या विरोधात लोकांची तत्व पुढे घेऊन आध्यात्मिक लोकशाही रुजवणं ही त्या काळामधली सर्वात मोठी जबाबदारी ज्ञानोबांपासूनच्या पुढच्या सगळ्या संतांनी पेलण्याचं काम त्यांनी केलं होतं. लोकशाहीमध्ये सभा स्वातंत्र्याला फार महत्त्व असतं. आज संसदेमध्ये खुर्च्या एकमेकांवर फेकण्याच्या काळामध्ये ज्ञानोबांच्या समोर मुक्ताई जेव्हा नामदेवांना कच्चा माठ म्हणून तुला कोणीतरी गुरु करून घ्यावा लागेल जेणेकरून तुझा अहंकार कमी होईल असं म्हणते ना, मला वाटतं आत्ताच्या काळामध्ये फक्त ढिम्म लोकशाहीच्या विरोधात आपल्याला आध्यात्मिक लोकशाही उभी करता येते का याचा विचार तुम्ही आम्ही करायला हवा. कारण बहिणाईंचा अभंग आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, ज्ञानदेवे रचिला पाया तुका झालासे कळस, पण या अभंगाचा वेगळ्या दृष्टीने विचार केला ना तर आपल्याला कळेल, तुकोबासुद्धा एका अभंगामध्ये म्हणतात, देव पाहावयासे गेलो आणि देवची होऊन ठेलो. कारण बहिणाईंच्या अभंगामधलं मंदिर, त्या मंदिरात कुठलाच देव नाही आहे, त्या मंदिरात आपण जाणं म्हणजेच देव होणं. ज्या अर्थी आपल्याला द्वैत पटतं त्या अर्थी अद्वैतसुद्धा पटायला हवं. कारण मला वाटतं सुंदर ते ध्यान उभे विटेवरी हे तुकोबा आम्हाला झेपतात, हरिपाठ लिहिणारे ज्ञानेश्वर आम्हाला झेपतात, पण जेव्हा ज्ञानेश्वर आणि तुकोबा अद्वैतापर्यंत आपलेच भेद मोडून आपल्यालाच मनोभावे पूज्य असलेले भ्रम मोडायला तयार होतात ना, तेव्हा काशाची केली जगदंबा परी कासे नव्हेची अंबा, अंबेची भक्ती अंबेला देणे कासे फेकून देणे, या अद्वैतापर्यंत आपल्याला तुकोबा जेव्हा नेतील ना तेव्हा आपण त्यांच्यासोबत जायला तयार व्हायला हवं. आध्यात्मिक लोकशाही जर रुजवायची असेल तर फक्त संतांचं कोड कौतुक करून चालणार नाही, संतांना फक्त निवडक घेऊन चालणार नाही, संतांनी केलेलं कार्य मनापासून आपल्यामध्ये रुजवायला हवं. ते एकदा मनामध्ये रुजलं तर ते देशामध्ये रुजायला वेळ लागणार नाही, आणि ते जर एकदा देशामध्ये रुजलं तर जगामध्ये रुजायला वेळ लागणार नाही. आध्यात्मिक लोकशाहीचे अंतरंग आणि बाह्यरंग याचा विचार करत असताना संतांनी त्या काळी दिलेली शिकवण आपल्याला आता प्रत्यक्षात आणायची आहे. धन्यवाद.